Hello everyone, good morning. तर मी उठलेली आहे आता सकाळीच आणि मुलं उठायचेच आहे. तर सुमितला तीन चार वेळा आवाज देऊन झालेला आहे माझा स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर सुमित तीन चारदा आवाज दिल्यानंतरच उठतो. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये. सर्वात आधी पाणी गरम करून घेतलं आहे आणि सर्वात आधी आता मी पाणी पिणार आहे. तर उठल्या उठल्या आता एक नवीन सवय लावलेली आहे की सकाळी गरम पाणी प्यायची. आधी पित नव्हती, पण आता सवय करून घेत आहे. त्यानंतर थोडी पोर्चमध्ये आली मी आणि बंगईवर बसून पाणी पिली मस्तपैकी शांतपणे. त्यानंतर थोडीशी वरून जाऊन आली. हे व्यायाम करत होते वर. आणि सकाळी सकाळी बघा वातावरण किती शांत वाटत आहे. आणि सकाळी सकाळी आमचं घर रोडवर असल्याकारणाने शांत वाटतं, नाहीतर मग दिवसभर गाड्या वगैरे जात राहतात, तर आवाजच राहतो. तर सकाळी सकाळी खूप छान वाटतं. आणि रोडवरचं घर असल्यामुळे पूर्ण गजबजलेलंच वाटतं. तर आता लगेच खाली जाते आणि सुमितच्या टिफिनची तयारी आणि स्कूलची तयारी त्याची. तर आता खाली आलेली आहे. गार्डन कसं वाटलं कमेंट्स करून सांगा. तर इतके प्रकारचे झाडं लावलेले आहे मी आणि कसं वाटलं ते सांगा. आणि बघा पसारा किती करून ठेवलेला आहे. आणि हे काम आता सुमित स्कूलमध्ये गेल्यानंतरचं आहे. त्यानंतर टिफिन बनवून घेतला. आज सुमितला आलूची भाजी दिलेली आहे, तर पटापट टिफिन बनवून घेतला. आणि अर्णवला पण आलूचीच भाजी पाहिजे होती आज, तर अर्णवला पण आलूचीच भाजी दिली, नाहीतर एरवी अर्णवला दुसरं द्यावं लागतं आणि सुमितला दुसरं. त्यानंतर मग आंघोळ झाली, कपडे झाले आणि कपडे सुकवायला टाकत होती. पोर्चमध्येच कपडे सुकवायला टाकले. मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर आता एक नवीन सवय केलेली आहे की फास्टमध्ये कामं करून घ्यायचे. त्यावेळेत ना मोबाईल पाहायचा ना कोणते काम दुसरं, मोबाईल पाहण्यात टाईम वेस्ट होतो. म्हणून मग मी आधी काम करून घेते, त्यानंतर मग मोबाईल, एडिटिंग वगैरे नंतर असतं. सर्वात आधी कॅमेरा लावून शूटच करून घेत असते. तर आता झालेलं आहे माझं कपडे सुकवणं झालेलं आहे. आणि आज मला केस धुवायचे होते आणि काल मी मेहंदी लावलेली होती, म्हणून आज केस धुवायचेच होते. काल तेल लावलेलं होतं केसाला. त्यानंतर थोडी बसली, थोडा रेस्ट केला थोडंसं, कारण सकाळपासून लगातार चालू चालू कामं राहतात.
तर व्हिडिओला बघता बघता व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. तर आज थोडीशी ऊन पडली होती, तर थोडेसे कुरड्या पापड मी वाळत घातलेले आहे. त्यानंतर मग नळ आलेले होते, तर मग मी टेरेसवर गेली वापस दुपारला, तर टाकीमध्ये पाणी पडत आहे की नाही आहे तर बघायला गेली होती, कारण आमच्याकडे 8 दिवसातून एकदाच नळ येतात आणि काळजीपूर्वक आम्हाला पाणी भरावं लागतं. तर बघितलं तर नळ आलेले होते. आणि अर्णव सुमेधचा बघा खेळ कसा चालू होता स्कूलमधून आल्यानंतरचा. त्यानंतर मग चहा बनवून घेतला संध्याकाळचा आणि संध्याकाळचा स्वयंपाक. तर आज सुमितला अर्णवला चण्याची उसळ खायची होती, तर मग मी चण्याची उसळ कुकरमध्ये पहिले लावून दिली. त्यानंतर मग दूध गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर कणिक मळून घेतलं आणि स्वयंपाक करून घेतला. तर अशा प्रकारे आजचा होता व्लॉग. तर कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. आणि माझी इन्स्टा ID Mohod Malti आहे, तिकडे जाऊन नक्की फॉलो करा आणि तिकडचे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा सांगा. तर इथेच एंड करते, भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. त्यानंतर मला करायची होती पार्लरची साफसफाई. जेव्हा मी सकाळी पार्लरमध्ये गेली तेव्हा मला खूप घाण दिसलेली पार्लर, तर माझं मन लागत नव्हतं, मी सकाळची वाट पाहू शकली नाही. त्यामुळे मग माझा विचार बदलला आणि मी नाईटलाच स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे झाल्यानंतर पार्लर क्लीन करून घेतली. आणि बघा माझी पार्लर क्लीन झाल्यानंतरचं लुक. तर कशी वाटली माझी पार्लर? तर अशा प्रकारे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे मी आणि सर्व व्यवस्थित लावून फायनल लुक अशा प्रकारे आहे माझ्या पार्लर रूमचा. आणि घरच्या घरीच माझी पार्लर आहे, घरच्या घरीच मी पार्लर चालवते. तर कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर इथेच एंड करते, बाय बाय.